शारदीय नवरात्र उत्सवात आरंभ झालेला आहे आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. पुण्यामध्ये देखील जर बघितलं तर मोठ्या आनंदात आणि उत्साहात देवीची घटस्थापना देखील करण्यात आलेली आहे. खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळ जे आहे त्यांच्या वतीनं देखील दरवर्षी हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात होताना दिसतो. घटस्थापनेच्या दिवशी भव्य दिव्य मिरवणूक काढत देवीचं स्वागत करण्यात येतं आणि घटस्थापना देखील करण्यात येते. त्यानंतर जर बघितलं तर देवीची घटस्थापना झाल्यानंतर महाआरती देखील करण्यात येते आणि हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा होताना दिसतोय. चला तर जाणून घेऊया या उत्सवाविषयी. आत्ता आपल्यासोबत आहेत खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळाचे अजय भाऊ खेडेकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल, दरवर्षी जर बघितलं तर आपण नवरात्र उत्सव हा मोठ्या आनंदात आणि उत्साहात नेहमीच साजरा करताय. यावर्षी नक्की कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे आणि कशा पद्धतीचे कार्यक्रम असणार आहेत?
खरंच आनंदाचा हा उत्सव असतो, शारदीय नवरात्र उत्सव. आमच्या खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी 37वं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे मंडळाची मिरवणूक अतिशय थाटामाटात निघते. यावर्षी पावसाने सुद्धा फार देवीची कृपा केली. एक थेंबही पाऊस मिरवणुकीमध्ये 3 तास कुठेही आला नाही. हेच खरंच एक देवीची आम्ही भक्ती केलेल्या भक्तांची मागणीप्रमाणे मिरवणूक एकदम शांततेत पार पडली. भक्तांना पाऊस नसल्यामुळे आनंद वाटला आणि इतकी छान प्रकारे मिरवणूक झाली. याच्यात मोठ्या संख्येने महिला, पुरुष, सगळं सर्व ज्येष्ठ नागरिक आणि पथक अशा पद्धतीने चांगल्या प्रकारची मिरवणूक दरवर्षी सालाबादप्रमाणे होते. हा खरंच एक सार्थ अभिमान आम्हाला वाटतो.
नक्कीच महिलांकरता आपण दरवर्षी विविध उपक्रम राबवत असता, कारण याच निमित्ताने महिला देखील बाहेर पडतात. यावर्षी असं कुठलं नियोजन केलेलं आहे?
नवरात्र उत्सव देवीचा उत्सव असतो, त्यामुळे हे स्थान खऱ्या अर्थानं महिलांना दिलं जातं. म्हणून महिलांसाठी हा उत्सव आनंदाने साजरा व्हावा यासाठी मंडळाच्या वतीने, मंडळ उत्सव समितीच्या वतीने एक चांगला उपक्रम गेले 2 वर्षापासून आम्ही लकी ड्रॉचा चालू केला आहे की त्याच्यामध्ये ज्या व्यक्तींच्या स्मरणार्थ असेल, कसं असेल, तर त्यांच्या वतीने काही गिफ्ट्स महिलांना दिले जातात. पहिलं प्रथम पारितोषिक असतं एक 5 बक्षिसं, द्वितीय 5 बक्षिसं आणि तृतीय 5 बक्षिसं, अशी दरवर्षी 15 बक्षिसं प्रत्येक दिवशी अशा 9 दिवस 10 दिवस जेवढे उत्सव असेल तेवढ्यात ती दिले जातात. आणि अशा प्रकारचा उत्सव फार चांगल्या आनंदाने लकी ड्रॉ काढून साजरा केला जातो. प्रत्येक महिला या आरतीला उपस्थित राहते आणि त्या त्या महिलेला जो लकी ड्रॉ लागेल त्याच्यात कुठलाही भेदभाव नसतो. आनंदाने ज्या महिला सहभागी होतात त्यांना आम्ही आनंदाने तो लकी ड्रॉ दिला जातो.
नक्कीच आपण बघितलं की घटस्थापना झालेली आहे आणि खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं महिलांकरता 9 दिवस लकी ड्रॉचं देखील भव्यदिव्य आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. CM news India, Prajakta Bibhusan, Nilesh Bipe, Pune.